सेलू जिंतूर तालुक्याच्या उपविभागीय अधिकारी संगीता सानप यांची गुरुवार 29 ऑगस्ट रोजी परभणी येथे बदली झाली असून त्यांच्या जागेवर नागपूर येथून वाशिमा शेख या लवकरच पदभार स्वीकारणार आहेत. याबाबतची माहिती याप्रमाणे. सेलू जिंतूर तालुक्याच्या उपविभागीय अधिकारी संगीता सानप या देखील अल्पकाळ उपविभागीय अधिकारी ठरल्या आहेत. त्यांच्या बदलीमागे प्रशासकीय कारण कोणतेही असले तरी त्यांची बदली ही समृद्धी महामार्गाच्या अडलेल्या कामामुळे झाली असावी, अशी सेलू जिंतूर परिसरात चर्चा होत आहे. त्यांच्याकडे कार्यभार असताना सेलू जिंतूर या दोन्हीही तालुक्यात वाळूचा सुद्धा बेसुमार उपसा होत असताना त्यांनी ठोसपणे कुठेही कार्यवाही केलेली नाही. त्यांच्या बदलीमागे नेमके कारण काय आहे, असा प्रश्न सर्वांनाच पडलेला आहे. संगीता सानप या त्यांच्या कार्यक्षेत्रात असलेल्या जिंतूर तालुक्यातील शेवडी हे गाव त्यांचे माहेर असून आगामी निवडणुकीच्या पार्श्वभूमीवर स्थानिक अधिकाऱ्यांच्या होत असलेल्या प्रशासकीय बदल्याचा हा एक भाग आहे का, हेही देखील बदलीचे कारण असू शकते. संगीता सानप यांच्या झालेल्या बदलीमुळे आणि त्यांच्या कामाच्या शैलीमुळे आणि झालेल्या त्रासामुळे त्यांच्या झालेल्या बदलीमुळे अनेकांनी समाधान व्यक्त केले आहे. हीच परिस्थिती सर्वसामान्याची देखील आहे. नव्याने रुजू होणाऱ्या वाशिमा शेख यांच्यापुढे आगामी विधानसभा निवडणुकीसह इतर निवडणुका, समृद्धी महामार्गाच्या प्रकरणाबरोबरच गौण खनिज आणि अवैध वाळू वाहतुकीला ते कसा लगाम घालतात हे त्यांनी कार्यभार हाती घेतल्यानंतरच कळेल.